मंडळी, सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. बाबासाहेबांनी मुस्लिम धर्म स्वीकारला असता तर देशाचे दोन तुकडे झाले असते, असं विधान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मागच्या महिन्यात केलं होतं. त्यावरून बराच वादही निर्माण झाला होता. तेव्हा RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी विजय वडेट्टीवार यांना उत्तर दिलं होतं की संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाभिमानी होते, त्यामुळे त्यांनी भारत देशाचा धार्मिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, शैक्षणिक अभ्यास केला आणि मग भारत देशातील मूळ बौद्ध धम्म पुनर्जीवित करून बौद्ध धम्म स्वीकारला. आता हे झालं एक प्रकरण. पण बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडल्यानंतर पुढं शीख, ख्रिश्चन, जैन, इस्लाम या धर्मात न जाता बौद्ध धर्मच का स्वीकारला यावरून अनेकदा वादविवाद निर्माण केले जातात. तसंच आंबेडकर मुस्लिम विरोधी होते आणि त्यांनी भारतातल्या सर्व मुस्लिमांना पाकिस्तानात जायला सांगितलं होतं, असाही त्यांच्याबद्दल सातत्यानं अपप्रचार केला जातो. पण त्यामागची वास्तविकता नेमकी काय? बाबासाहेबांचे इतर धर्माबाबत काय विचार होते, त्यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला, याचा ऐतिहासिक पुराव्यांच्या साहाय्यानं धांडोळा घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. सुरुवातीला आपण बाबासाहेबांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला याबद्दल जाणून घेऊ. तर बघा, 1936 साली बाबासाहेबांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्ट या विषयावरील भाषणादरम्यान मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरीही मी हिंदू म्हणून मरणार नाही असं विधान केलं होतं. त्याचवेळी त्यांनी हिंदू धर्म सोडणार असल्याचे संकेत दिले होते. पण त्यानंतर तब्बल 20 वर्ष त्यांनी सर्व धर्म संस्कृती, त्या त्या धर्मातील लोकांची मानसिकता, चांगल्या वाईट गोष्टी यांचा अभ्यास करून मग 1956 साली धर्म परिवर्तन केलं आणि बौद्ध धर्म स्वीकारला. पण त्यांनी तसं का केलं याचं उत्तर स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनीच त्यांच्या Buddha and the future of his religion यात दिलेलं आहे. तो लेख कोलकात्याच्या महाबोधी सोसायटीच्या मासिकातून प्रकाशित करण्यात आला होता. त्यामध्ये त्यांनी बौद्ध धर्म, हिंदू धर्म, ईसाई धर्म आणि इस्लाम धर्म यांची वेगवेगळ्या कसोटीच्या आधारे तुलना केली होती. त्या लेखात बाबासाहेबांनी लिहिलंय की बुद्धाचं मानवी रूप त्यांना आकर्षित करत होतं, त्यासाठी त्यांनी चारही धर्मातील संस्थापक आणि अवतार पुरुषांची तुलना केलेली आहे. बाबासाहेब लिहितात की ख्रिश्चन धर्माचे संस्थापक येशू ख्रिस्त स्वतःला ईश्वराचा पुत्र म्हणतात आणि त्यांच्या अनुयायांना सांगतात की ज्यांना ईश्वराच्या दरबारात प्रवेश करायचा आहे, मुक्ती हवी आहे, त्यांना हे स्वीकार करणं अनिवार्य आहे की ते ईश्वराचे पुत्र आहेत. इस्लामचे संस्थापक मुहम्मद पैगंबर हे देखील स्वतःला अल्लाचा संदेशवाहक मानतात आणि मुक्ती हवी असणाऱ्या लोकांना सांगतात की तुम्हाला हे मान्यच करावं लागेल की मी अल्लाचा दूत आहे आणि मीच सर्वात शेवटचा पैगंबर आहे. त्यानंतर बाबासाहेब हिंदू धर्माबद्दल असं लिहितात की हिंदू धर्मातल्या अवतार पुरुषांनी तर येशू ख्रिस्त आणि मोहम्मद पैगंबर यांच्याही पुढे जाऊन स्वतःला ईश्वराचा अंश किंवा स्वतःला थेट ईश्वर म्हणूनच घोषित केलंय.
आणि त्यांच्या अनुयायांना मुक्ती हवी असल्यास ते मान्य करण्याची ही सक्ती आहे. पण बुद्धांनी मात्र कधीच स्वतःला मुक्तिदाता म्हणलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गौतम बुद्धांबाबत लिहितात की त्यांनी एका मानवाच्या रूपात जन्म घेतला आणि आयुष्यभर एक सामान्य पुरुष बनून राहण्यात धन्यता मांडली. त्यांनी एका साधारण व्यक्तीप्रमाणेच मानव धर्माचा प्रचार केला. त्यांनी ना कधी अलौकिक शक्तीचा दावा केला, ना कधी अलौकिक शक्ती सिद्ध करण्यासाठी चमत्कार दाखवले. बुद्धांनी मार्गदर्शक आणि मुक्तिदाता यामध्ये फरक स्पष्ट केला. येशू, पैगंबर मोहम्मद आणि श्रीकृष्ण यांनी आपण मोक्षदाता होण्याचा दावा केला, पण बुद्धांनी केवळ आपण मार्गदर्शक आहोत असं सांगितलं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असा कोणताही धर्म नको होता ज्यामध्ये ईश्वराचा पुत्र, ईश्वराचा संदेशवाहक आणि स्वतः ईश्वर असण्याचा दावा केला जातो. या उलट बौद्ध धर्म मानवतेची शिकवण देतो असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्यामध्ये बौद्ध धर्म फक्त विश्वास नाही तर तर्क आणि अनुभव यांच्यावर आधारित आहे. पुढे आंबेडकर ईश्वरीय वाणीबद्दल सांगताना लिहितात की येशू आणि मोहम्मद पैगंबर यांनी असा दावा केला की त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही ईश्वर किंवा अल्लाची वाणी आहे, त्यामुळे त्यात काही चुकीचं असू शकत नाही. किंवा हिंदू धर्माबाबत बोलायचं झाल्यास कृष्णाला मिळालेल्या उपाधीनुसार ते विराट परमेश्वराचं रूप होतं, म्हणजेच त्यांच्या तोंडातून निघालेली वाणी ही ईश्वर वाणी होती आणि त्यांच्या वाणीमध्ये कोणती चूक असण्याचा प्रश्नच नव्हता. पण आंबेडकरांनी या तिन्ही अवतार पुरुषांची तुलना जेव्हा बुद्धाशी केली तेव्हा त्यांना जे उमगलं ते देखील त्यांनी लेखात मांडलेलं आहे. बाबासाहेबांच्या मते बुद्धाने आपल्या शिकवणीत आपली वाणी म्हणजेच अंतिम सत्य असल्याचा दावा केला नाही. महापरिनिर्वाण सूत्रामध्ये त्यांनी आनंदला सांगितलं की त्यांचा धर्म तर्क आणि अनुभवावर आधारित आहे. बुद्धानं असंही म्हटलंय की त्यांच्या अनुयायांनी त्यांची शिकवण योग्य आणि आवश्यक म्हणून स्वीकारू नये, कारण ती त्यांची आहे. जर एखाद्या विशिष्ट वेळी आणि विशिष्ट परिस्थितीत त्या शिकवणीतील काही योग्य वाटत नसेल तर त्यांचे अनुयायी त्यात सुधारणा करू शकतात आणि काही गोष्टी सोडून देऊ शकतात. बौद्ध धर्मात सुधारणा आणि विकासाची शक्यता आहे. आंबेडकर लिहितात की आपल्या धर्मावर भूतकाळातील मृत ओझ्यांचे ओझे होऊ नये अशी बुद्धांची इच्छा होती. त्यांचा धर्म सदा हरित आणि सर्व काळ उपयोगी असावा असं त्यांचं मत होतं. हेच कारण आहे की त्यांनी आपल्या अनुयायांना आवश्यकतेनुसार धर्म सुधारण्याचे स्वातंत्र्य दिले, जे की इतर कोणत्याही धर्मात त्यांच्या अवतार पुरुषांनी दिलं नाही किंवा तसं करण्याचंही त्यांनी धाडस दाखवलं नाही. बुद्ध आणि त्यांच्या धर्माचे भविष्य या शीर्षकाच्या लेखात डॉक्टर आंबेडकर म्हणतात की धर्मानं विज्ञान आणि तर्कशास्त्राच्या कसोटीवर उतरलं पाहिजे. ते लिहितात की धर्माला खरंच काम करायचं असेल तर ते बुद्धिमत्तेवर किंवा तर्कावर आधारित असलं पाहिजे, ज्याचं दुसरं नाव विज्ञान आहे. मग त्यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या निकषांवर धर्माची चाचपणी करताना लिहिलं की कोणताही धर्म फक्त नैतिकतेवर आधारलेला असू शकत नाही. नैतिकतेसोबतच स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या जीवनाच्या मूलभूत तत्वांचं पालन केलं पाहिजे.
त्यावेळच्या चारही धर्मांची अशी तुलना केल्यानंतर डॉक्टर आंबेडकर बुद्धाची इतर वैशिष्ट्य अधोरेखित करताना लिहितात की या सर्व गोष्टी फार आश्चर्यकारक वाटतील. त्याचं कारण असं की ज्यांनी बुद्धाविषयी लिहिलं आहे त्यांच्यापैकी अनेकांनी हे सिद्ध करण्याचा आग्रह धरला की बुद्धांनी फक्त एकच गोष्ट शिकवली आणि ती म्हणजे अहिंसा. त्यांच्या मते हे मानणं एक मोठी चूक होती. बुद्धानं अहिंसेची शिकवण दिली हे खरं आहे, मला त्याचं महत्त्व कमी करायचं नाही, कारण ते इतके मोठे तत्व आहे की जगानं त्याचं पालन केलं नाही तर ते वाचणार नाहीत. मला ठळकपणे सांगायचं आहे की बुद्धाने अहिंसेबरोबरच समतेचीही शिकवण दिली आणि ती समानता केवळ पुरुष पुरुष यांच्यातली नाही तर ती स्त्री आणि पुरुष यांच्यातली आहे. आंबेडकरांनी समता हे कोणत्याही धर्माचं सर्वात मूलभूत तत्व मानलं. ते तत्कालीन हिंदू धर्माबाबत असं लिहितात की हिंदू धर्माचं खरं तत्व असमानता आहे. चातुर्वर्ण्य तत्व हे असमानतेच्या तत्वाचं ठोस आणि जिवंत मूर्त स्वरूप आहे. बुद्ध चातुर्वर्णाचे कट्टर विरोधक होते. त्या विरोधात त्यांनी केवळ मोहीम चालवली आणि लढा दिला असं नाही, तर ते मुळापासून उखडून टाकण्यासाठीही त्यांनी खूप काही केलं. हिंदू धर्मानुसार शूद्र आणि स्त्री धर्माचा प्रचारक होऊ शकत नाही, ना तो संन्यास घेऊ शकतो ना देवापर्यंत पोहोचू शकतो. दुसरीकडं बुद्धाने शूद्रांना भिक्षू पदात समाविष्ट केलं. त्याने स्त्रियांचा भिक्षू बनण्याचा अधिकार स्वीकारला. म्हणून तत्कालीन परिस्थितीत आंबेडकरांना हिंदू धर्मापेक्षा बौद्ध धर्म स्वीकारार्ह वाटला. आता आपण त्यांनी मुस्लिम धर्म का स्वीकारला नाही याची थोडक्यात माहिती घेऊ. धर्म परिवर्तनाच्या अगोदर बाबासाहेब जेव्हा इस्लाम धर्माचा अभ्यास करत होते तेव्हा त्यांना त्यातल्या काही गोष्टी ठळकपणे जाणवल्या. त्यांच्या मते इस्लाममध्ये पण हिंदू धर्मासारखा जातीवादाचा बोलबाला आहे. इतिहासकार बद्री नारायण सांगतात की भीमराव आंबेडकरांचा असा विश्वास होता की दलितांच्या स्थितीला गुलामगिरी मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. इस्लाममध्ये गुलामगिरी नष्ट करण्यासाठी कोणतीही महत्त्वपूर्ण वचनबद्धता दिसून येत नाही. दिल्ली विद्यापीठाचे प्रोफेसर शमसुल इस्लामही त्यांच्याशी सहमत असून ते म्हणतात, आंबेडकरांनीही धर्मांतरासाठी इस्लाम धर्माचा विचार केला पण तो स्वीकारला नाही, कारण हिंदू धर्मात जितका जातीवाद आहे तितकाच त्यातही आहे. ते म्हणतात की आंबेडकरांचा असा विश्वास होता की मुस्लिमांमधील वरच्या दर्जाचा वर्गही हिंदू धर्मातील सवर्णासारखाच विचार करतो. आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जेव्हा हिंदू आणि इस्लामी धर्मातील दलित सवर्णांच्या राजकारणातून मुक्त होतील तेव्हा देशाचे नशीब बदलेल. तसंच आंबेडकरांना याचीही कल्पना होती की इस्लामच्या नावावर जे राजकारण केलं जात आहे ते हिंदू धर्मातील उच्च वर्गासारखंच आहे. आंबेडकरांना इस्लाममधल्या स्त्रियांच्या स्थितीबद्दलही अधिक चिंता होती. ते बहुपत्नीत्वाच्या विरोधात होते. बद्री नारायण स्पष्ट करतात की आंबेडकरांनी बहुपत्नीत्व प्रथेचा स्त्रियांच्या समस्यांशी संबंध जोडला.
त्यांचा असा विश्वास होता की त्यामुळं स्त्रियांना त्रास होतो, त्या प्रथेमध्ये त्यांचे शोषण होते आणि त्यांच्यावर अत्याचार केले जातात. आंबेडकरांनी इस्लाम धर्म न स्वीकारण्याचं आणखी एक कारण म्हणजे इस्लाम धर्म दलितांना इस्लाममध्ये समाविष्ट करून घेण्याच्या बाजूने नव्हता. स्वातंत्र्यानंतर पाकिस्तानात दलितांचं मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण होत होतं. आंबेडकर त्यांना इस्लाम धर्म स्वीकारू नका असा सल्ला देत होते, कारण तिथंही त्यांना समान अधिकार मिळणार नाहीत असा त्यांचा विश्वास होता. बद्रीनारायण म्हणतात की आंबेडकरांना असं वाटलं की इस्लाममध्ये वाईट गोष्टी दूर करण्याची शक्ती नाही आणि ती दूर केल्याशिवाय समानतेची भावना प्राप्त होऊ शकत नाही. शमसुल इस्लाम म्हणतात की मुघल राज्यकर्त्यांनी मनुस्मृतीचा पूर्णपणे स्वीकार केला होता, तर आंबेडकर मनुस्मृतीच्या विरोधात होते. जे काही मुस्लिम राज्यकर्ते भारतात आले त्यांनी ब्राह्मणवादी राजकारण स्वीकारलं. मुघल काळातही पाहिलं तर मुस्लिम राज्यकर्त्यांनी हिंदू धर्मातील उच्चवर्णीयांशी तडजोड केली होती. शमसूल आणि बद्रीनारायण हे दोघेही इतिहासकार मानतात की आंबेडकरांना दलितांना समाजात समान अधिकार द्यायचे होते, जे इस्लाममध्ये शक्य नव्हते. त्यामुळे अनेक धर्मांचा अभ्यास करून शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. आता आंबेडकरांबद्दल असा समज पसरवला जातो की ते पूर्णपणे मुस्लिमांच्या विरोधात होते आणि म्हणूनच त्यांनी भारतातील सर्व मुस्लिमांना पाकिस्तानात जायला सांगितलं होतं. पण अनेक इतिहास अभ्यासक हा दावा खोटं असल्याचं सांगतात. त्यांच्या मते बाबासाहेबांनी सर्व भारतीय मुस्लिमांना पाकिस्तानात जाण्यास सांगितलं नाही, तर त्यांचं असं मत होतं की पुढे जाऊन या देशात हिंदू आणि मुस्लिम यांच्यातला संघर्ष उद्भवल्यास देशाच्या सामाजिक परिस्थितीला धोका निर्माण होऊ शकतो. त्याचा फायदा घेऊन राजकीय लोक आपली पोळी भाजू शकतात. देशात पुढे जाऊन नवा संघर्ष उभा राहू शकतो. पण म्हणून त्यांनी भारतीय मुस्लिमांना विरोध केला असं होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अल्पसंख्याकांच्या हक्कांना शासनाच्या रचनेचा एक भाग बनवण्यासाठी प्रयत्नशील होते. त्यांचं स्पष्ट मत होतं की भारताचं भवितव्य तेव्हाच सुरक्षित राहू शकतं जेव्हा वेगवेगळ्या समाजातील लोकांच्या प्रतिनिधींना देशाच्या राष्ट्रीय रचनेत समाविष्ट करून घेतलं जाईल. त्या दृष्टिकोनातूनच त्यांनी काश्मीरचं विभाजन आणि मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ यांसारख्या इतर मागण्यांचं समर्थन केलं होतं आणि त्याचा परिणाम म्हणून 1952च्या संसदीय निवडणुकीत त्यांच्या पदरी पराभव आला होता. तर एकंदरीत इतका सगळा खोल लोकशाहीवादी विचार करून बाबासाहेबांनी आपला धर्म परिवर्तनाचा निर्णय घेतला होता आणि त्यांची हीच सर्वसमावेशक भूमिका त्यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानात दिसली, ज्यामुळं देशाची लोकशाही बळकट झाली. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, बाबासाहेबांनी हिंदू धर्म सोडल्यानंतर बौद्ध धर्माचाच का स्वीकार केला असावा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.